जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग, जे काही असेल ते. चला तर जिल्हा न्यायालय क्लर्क भरती आजपासून पेपर चालू झालेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये शिफ्ट फर्स्ट सकाळी आपण बघितलेली आहे, त्याच्यानंतर लगेच आपण शिफ्ट शिफ्ट सेकंड मधले प्रश्न बघितले, कोणते कोणते कोणत्या विषयावर विचारलेले आहेत. आता आपण शिफ्ट थ्री नुकतीच झालेली आहे, त्याच्यावरचे प्रश्न जसेच्या तसे आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत, तर ते सगळे प्रश्न आज आपण विश्लेषणासहित बघणार आहोत सगळ्या विषयांचे. ठीक आहे, त्यामुळे प्रत्येकाने सगळ्यात पहिले काय करायचं आहे, आपलं हे जे काही सेशन चालू झालेलं आहे सेशनची लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, सगळ्यांना गुड आफ्टरनून, पटापट जॉईन व्हायचंय प्रत्येकाने.
बैकग्राउंड बदलिए, बहुत गंदा दिख रहा है। ब्लू कीजिए या ग्रीन करके ब्लैक लीजिए, अच्छा नहीं दिख रहा।
ठीक आहे, चला पटापट जॉईन व्हायचंय. जिल्हा न्यायालय शिफ्ट थ्री आताच पेपर झालेला आहे, याच्यामधले प्रश्न जसेच्या तसे आपल्या जवळ अवेलेबल आहेत. म्हणजे असं नाही की फक्त टॉपिक आहे आपल्याकडे, जसं शिफ्ट पहिले सांगितलं की या टॉपिकवर प्रश्न विचारले गेले, त्या टॉपिकवर प्रश्न विचारले गेले, असं नाहीये. तर त्या टॉपिक मधल्या कोणत्या घटकावर कोणता प्रश्न विचारला ना, तो सुद्धा प्रश्न जसाच्या तसा आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने काय करायचं आहे, हे सेशन व्यवस्थित बघायचंय, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं आहे. ठीक आहे, तर आपण चालू करूया. मराठी व्याकरण सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत. मराठी व्याकरणाला सगळ्यात पहिला प्रश्न कशावर विचारला होता? ठीक आहे, तर सगळ्यात पहिला प्रश्न वाक्य पृथक्करण या टॉपिकवर विचारला होता. ठीक आहे, चला वाक्य पृथक्करण महत्वाचा टॉपिक सकाळपासून दिसतोय आपल्याला, कारण याच टॉपिकवर सकाळपासून प्रश्न विचारला गेलाय. ठीक आहे, इथे सुद्धा सेम या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे. वाक्य पृथक्करणावर दोन प्रश्न विचारले होते. ठीक आहे, तर पहिला प्रश्न जसाच्या तसा तुम्हाला सांगते मी, माझा मुलगा आनंदाने गुलाबजाम खातो. प्रश्न काय याच्यामधला पहिला, माझा मुलगा आनंदाने गुलाबजाम खातो या वाक्यातील उद्देश व विधेय अनुक्रमे ओळखा. ज्याला उत्तर येत असेल त्याने उत्तर द्यायचंय पटापट. ठीक आहे, काय उत्तर असेल बरं याचं? उद्देश कोणता असेल आणि विधेय कोणतं असेल? सगळ्यांना गुड आफ्टरनून. माहितीये कोणाला? Very good Gauri. चला बाकीचे कुठे आहेत? तर कर्ता कोण आहे याच्यामध्ये? माझा मुलगा आनंदाने गुलाबजाम खातो. <clears throat> खाणारा कोण? तर खाणारा मुलगा. मुलगा हा आपला कर्ता झाला. कर्ता म्हणजेच उद्देश आणि क्रियापद काय आहे? खातो. क्रियापद म्हणजेच आपलं विधेय. ठीक आहे, हम्म हम्म ठीक आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूयात याच्यावर. दुसरा प्रश्न विचारला होता की आम्ही या कृत्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन करतो, हे वाक्य दिलं होतं आपल्याला आणि याच्यावर जोड्या कशा पद्धतीने विचारल्या होता तुम्हाला सांगते मी, थांबा. मनपूर्वक अभिनंदन करतो हे वाक्य आपल्याला दिलं होतं आणि या वाक्यावर खाली चार पर्याय जे दिले होते ना, या चार पर्यायांमध्ये जोड्या दिल्या होत्या. म्हणजे आम्ही उद्देश, त्याच्यानंतर अभिनंदन कर्म, करतो विधेय, अशा पद्धतीने चार पर्याय केले होते तयार आणि त्यातला योग्य पर्याय ओळखा हे आपल्याला इथं विचारलं होतं. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता नाही येते, सिलेबस मध्येच नव्हतं तर कसं काय येईल बरं? हम्म ठीक आहे, सेशन शेअर करायचं प्रत्येकाने. वाक्य पृथक्करण टॉपिक झाला. त्याच्यानंतर एक प्रश्न हा उद्गारवाचक वर विचारला होता. उद्गार वाचक वाक्यात रूपांतर करा. म्हणजेच काय तर उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचं होतं आपल्याला. वाक्य काय दिलं होतं आपल्याला? साधं वाक्य दिलं होतं की ही इमारत खूप उंच आहे, हे एक वाक्य दिलं होतं. नेहमी किती किती वेळा आपण हे वाक्य आपल्या लेक्चरमध्ये बघितलंय. ठीक आहे, या वाक्याचं उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचं होतं. काय असेल बरं उद्गारार्थी वाक्य? हम्म साधं वाक्य, ही इमारत खूप उंच आहे, मग याचं उद्गारार्थी वाक्यात काय रूपांतर होईल? हम्म चला ठीक आहे, तर याचं उत्तर काय असणार आहे तर किती उंच इमारत आहे ही, या पद्धतीने वाक्याचं रूपांतर करायचं होतं. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे आपला विरुद्धार्थी शब्दावर एक प्रश्न विचारला होता. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा हे आपल्याला विचारलं होतं. चार जोड्या दिल्या होत्या आपल्याला आणि त्या चारही जोड्यांपैकी एक जोडी जी बरोबर आहे ती बरोबर जोडी आपल्याला ओळखायची होती. एक दिला होता कुकर्म शब्द दिला होता, ठीक आहे. त्याच्यानंतर सदाचारी एक शब्द होता, ठीक आहे, कुचराई एक शब्द होता. यांचे विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी तुम्हाला ओळखायची होती. आणि अडचण हे चार शब्द दिले होते. पुढे तीन जोड्या चुकीच्या होत्या, एकच जोडी बरोबर होती, तर तेच आपल्याला इथे ओळखायचं होतं. सेशन शेअर करायचंय, तुम्ही शेअर नाही केले अजून सेशन. पाचवा प्रश्न विरुद्धार्थी शब्दावरच होता की खालीलपैकी खालीलपैकी रात्र या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द ओळखा. ठीक आहे, समानार्थी नसणारा शब्द ओळखा. जसेच्या तसे प्रश्न पेपरला जसे आले होते तसे तसे प्रश्न आपण इथं घेतलेले आहेत, जे की कुठे तुम्हाला सहजासहजी भेटत नाही. हार्ड म्हणता येणार नाही, मीडियम लेवल होते पेपरची. ओके, चला उत्तर येतच नाहीये की तुम्हाला? कमेंट अजिबात येत नाही तुमच्या मला. ठीक आहे, जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पेपर एकदम मीडियम लेवलचा होता, जास्त हार्ड नव्हता. तर पुढचा प्रश्न प्रयोग या टॉपिकवर विचारला होता. प्रयोग सकाळपासून आपण बघतोय, शिफ्ट पहिल्यामध्ये पण विचारला होता, याच्यावर दुसऱ्यामध्ये पण विचारला होता आणि आता सुद्धा विचारला गेलाय. प्रश्न काय होता तर डॉक्टरांकडून डॉक्टरांकडून औषध घेतले. ठीक आहे, तर हे जे वाक्य आहे या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा होता की कोणता प्रयोग असेल. तर कर्त्याला कडून प्रत्यय आहे. ठीक आहे, कडून प्रत्यय आहे, मग कोणता प्रयोग असणार आहे आपला? नवीन कर्मणी प्रयोग. आन्सर येतं मग द्या की मला, कोणाचेच उत्तर दिसत नाहीये समोर. एवढा पण हार्ड पेपर नव्हता की उत्तर येणारच नाही. हे सगळे प्रश्न ऑलरेडी आपण घेतलेले आहेत सगळे. ठीक आहे, सातवा, चालीरीती जपणारा कोण? ठीक आहे, चालीरीती जपणारा, चालीरीती जपून पुढे जाणारा, मग तिथं धार्मिक होता पर्यायामध्ये, कर्मठ होतं, सनातनी होतं, या पद्धतीचे प्रश्न होते. ठीक आहे, शिपाईचा नाही आपल्याकडे, लिपिकचा आहे पेपर, क्लर्क. ठीक आहे, आणि एक शेवटचा प्रश्न म्हण या टॉपिकवर विचारला होता, म्हण मात्र त्यांना आठवलेली नाहीये. तर हे आठ प्रश्न आपले मराठी व्याकरणावर विचारले होते. सगळ्यात पहिले ज्यांनी आपल्याला हे प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचवले, एक मॅडम आहेत, आपल्या स्टुडंट आहेत, तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्यामुळे तुमच्यापर्यंत आपण हे प्रश्न घेऊन येऊ शकलो. आणि तुम्हीही असंच करायचं की तुमचा पेपर झाल्यावर तुम्हीही आमच्यापर्यंत पोहोचवायचे, जेणेकरून येणाऱ्या शिफ्टच्या प्रश्नांमध्ये मुलांना अभ्यास करायला जरा बरं पडेल. ठीक आहे, चला याच्यानंतर पुढचं विश्लेषण चालू राहील. शेअर करायचं प्रत्येकाने सेशन. चला.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. चला पटापट तुम्ही सेशन शेअर करा आणि लाईक करा. बघा लाईक खूप कमी दिसताय. बघा जीके चे जे प्रश्न होते, जीके जीएस, तर जीके चे प्रश्न कोणते कोणते होते, कोणत्या टॉपिक वरती प्रश्न होते, जसं की आपण फर्स्ट शिफ्टचे बघितले आणि सेकंड शिफ्टचे पण प्रश्न बघितले. तसंच बघा आता कशावर प्रश्न आलेले आहेत, तर सुवर्ण पदक, ठीक आहे, सुवर्ण पदक कधी भेटलं, हम्म सुवर्ण पदकावरती प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर वेद, वेदावरती पण प्रश्न आलेला होता पहिल्या शिफ्ट मध्ये पण आणि सेकंड शिफ्ट मध्ये पण. त्याच्यामध्ये बघा सतलज वरती प्रश्न विचारला गेलेला आहे, समजत आहे, सतलज वरती प्रश्न विचारला गेला. त्याच्यानंतर पहिली भारतीय स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकचा प्रश्न होता, पहिली पहिली भारतीय स्पर्धा, याच्यावर प्रश्न विचारला गेला आहे. जीके मध्ये हे सगळे प्रश्न विचारले गेलेले आहे, जसं की सेकंड शिफ्ट मध्ये गंगेवरती प्रश्न विचारला गेला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर जे आर्टिकल ज्याला आपण कलम म्हणतो, ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला गेला. त्याच्यानंतर नीती आयोगावरती प्रश्न विचारला गेला.
ओके, नीती आयोगावरती प्रश्न विचारला गेलेला होता. ठीक आहे, तर हे जीके वरचे प्रश्न आहे. सेकंड शिफ्ट मध्ये पण नीती आयोगावरती प्रश्न विचारला गेला होता आणि या शिफ्ट मध्ये पण विचारला गेला. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, हम्म सामान्य विज्ञान त्याच्यावरती पण प्रश्न विचारला, तो होता मूलद्रव्याचा सामान्य विज्ञानावरती. ठीक आहे, सामान्य विज्ञानावरती विचारला गेला आहे मूलद्रव्यांचा प्रश्न. जसं फर्स्ट शिफ्ट मध्ये काय विचारला, कार्बोदके, त्याच्यावर प्रश्न विचारला गेला होता. कार्बोदके आणि अनावृत्ती वनस्पतींवर विचारला गेला. ठीक आहे, आणि त्यानंतर आता जे थर्ड शिफ्ट आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला गेला आहे मॅग्नेशियम वरती. कशावरती? मॅग्नेशियम वर प्रश्न विचारला गेलेला आहे मूलद्रव्यांवरती. ठीक आहे, अनुक्रमांक काय आहे त्याचा, मॅग्नेशियमचा बारा. ठीक आहे, हा जीएस चा मॅग्नेशियम म्हणजे मूलद्रव्य धातू आहे, धातूवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ओके, तर जीके चे जीएस चे प्रश्न तुम्ही बघितले हो का? ठीक आहे, ठीक आहे. चला आता पुढचं जे आहे ते आता कम्प्युटरचे आणि इंग्लिशचे प्रश्न तुम्हाला, ठीक आहे, कम्प्युटरचे प्रश्न मॅडम सांगतील तुम्हाला आता. कम्प्युटरचे प्रश्न.
हम्म हा, चला आता आला विषय आठ मार्कांचा, बरोबर, कम्प्युटरचा. कम्प्युटरमध्ये आतापर्यंत ही तिसरी शिफ्ट आहे, बरोबर. सगळ्यात जास्त प्रश्न म्हणजे सगळ्यात जास्त म्हटल्यापेक्षा प्रश्न हे कंपल्सरी विचारले जातात ते म्हणजे शॉर्टकट कीवर. माहिती आहे शॉर्टकट की सगळ्यांना माहिती आहे. त्यापैकी ओपन, ठीक आहे, एखादी फाईल ओपन करायची असेल तर ती ओपन ही फाईल कोणत्या टॅब मध्ये आहे, बरोबर आहे, हे विचारलं गेलंय. त्याच्यानंतर सिलेक्ट ऑल करण्यासाठी म्हणजे सगळं पूर्ण सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट काय आहे, शॉर्टकट की काय आहे हे विचारलंय त्यांनी. अजून एक एक्सेल मध्ये ऑटोफिल माहिती आहे सगळ्यांना, हम्म ऑटोफिल साठी सुद्धा शॉर्टकट की विचारली आहे. त्याच्यानंतर अजून शॉर्टकट की विचारली आहे की पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन जे असतं आपलं, बरोबर आहे, ते रिव्ह्यू करण्यासाठी म्हणजे पाहण्यासाठी याची शॉर्टकट की काय आहे. किती झाले शॉर्टकट की वर प्रश्न, इथेच चार झाले, बरोबर आहे. त्यानंतर दोन हजार M S for example M S दोन हजार दहा मध्ये बुक मार्क कशामध्ये आहेत हे विचारलंय त्यांनी, हे ऑप्शन कुठे आहे असं विचारलंय. त्यानंतर आता तुम्हाला एवढं, आता समजा आठ प्रश्न आहेत, त्यापैकी एक चार ते पाच आठवलेले आहेत, हे आपण सांगितलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचा जर आपण विचार केला तर तुम्हाला अभ्यास करायचा आहे तो म्हणजे शॉर्टकट कीचा, एक्सेलचा, एम एस एक्सेल, पॉवर पॉइंटचा. फक्त त्याचा अभ्यास करून होणार आहे का? हम्म? तर त्याच्यामध्ये जे टॅब आहेत त्या सगळ्या टॅबचा अभ्यास करा. होम टॅब मध्ये काय काय येतं, इन्सर्ट टॅब मध्ये काय काय येतं, क्विक ऍक्सेस टूलबार मध्ये कोणते कोणते येतात, मेनू बार मध्ये कोणते कोणते ऑप्शन्स आहेत, किंवा कट करायला, सिलेक्ट ऑल करायला, कॉपी पेस्ट हे सगळं करण्यासाठी काय शॉर्टकट की वापरली जाते, या सगळ्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. हो बरोबर, सिलेक्ट ऑल साठी कंट्रोल ए आहे. हम्म मग पुन्हा सेव्ह साठी विचारलं जातं. चला, thank you. सेशनला लाईक आणि शेअर करून घ्या. याच प्रकारे आपण प्रश्न घेऊन येऊयात, जसं इंग्लिश सापडेल तसं इंग्लिशही तुमच्या समोर घेऊन येऊयात. चला इथे थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, thank you.